त्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी इथे उभा आहे.
राऊंड पुढं. तुम्ही यादी उशिरा दिली, नाव पुकारलं होतं आपण.
माझ्या मतदारसंघातील गावासाठी कुकडीचे जवळजवळ सहा टी एम सी पाणी आरक्षित आहे, परंतु माझ्या तालुक्यापासून कुकडी हे जवळजवळ अडीचशे ते तीनशे किलोमीटरवर आहे. त्याच्यामुळं आमच्या तालुक्याला पाचशे एम सी एफ टीसुद्धा पाणी त्या टाक्या त्या ठिकाणी मिळत नाही आहे. त्याच्यामुळं हे कुकडीचं जे पाणी आहे ते आम्हाला उजनी <clears throat> क्षेत्रामध्ये सोडून उजनीतून उचल पाणी देऊन माझ्या तालुक्यामध्ये जी वन पाण्यापासून वंचित गावं राहिलेली आहेत त्या ठिकाणी <clears throat> आम्हाला ते पाणी मिळावं. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये <clears throat> Solapur Pune जाणारा एक इंग्रजकालीन पूल आहे भीमा नदीवरती, तो अतिशय <clears throat> धो धोकादायक असा झालेला आहे. त्याच्यामुळं त्या पुलावर पुलावरून मोठी वाहनं जाण्याला मनाई करावी आणि छोट्या वाहनांसाठी जाण्यासाठी त्या ठिकाणी व्यवस्था करून द्यावी. त्याचबरोबर पुण्यातील पुण्यातील अनेक केमिकल कंपन्याचं पाणी आमच्या उजनी धरणामध्ये येतं. जवळजवळ हे पाणी पंधरा ते सतरा टी एम सी पाणी केमिकलचं येत असल्यामुळं आमच्या या भागामध्ये जे पाणी शेतकरी पितात त्या गावांना बऱ्यापैकी कॅन्सरचा धोका <clears throat> वाढण्याची शक्यता आहे, कारण त्या ठिकाणी केमिकलचं पाणी असल्यामुळं ते दूषित पाणी त्या शेतकऱ्यांना किंवा त्या गावातल्या लोकांना प्यावं लागतं. त्याच्यामुळं भविष्य काळामध्ये याच्यावरती प्र प्रक्रिया होऊन हे पाणी उजनीत सोडलं जावं असं या ठिकाणी मला आपल्याला नमूद करायचं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये करमाळा आणि कुर्डुवाडी या दोन नगरपालिका त्या ठिकाणी आहेत आणि त्या <clears throat> शहरातील दोन्ही शहरातील रस्ते अतिशय खराब झालेले असल्याकारणानं शासनाने त्या दोन्ही शहरासाठी निधी उपलब्ध निधी उपलब्ध करून द्यावा अशी एक मी तुम्हाला विनंती करणार आहे. <clears throat> Karmala तालुक्यामध्ये बऱ्यापैकी अतिशय चांगल्या <clears throat> प्रमाणात केळीचं पीक घेतलं जातं आणि त्या ठिकाणी केळी संशोधन केंद्र होण्यासाठी मी आपल्याला विनंती करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदयांचा आभार मानून मी माझं <clears throat> प्रस्तावित थांबवतो.